नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शिवजयंती व सुरेश बालमामा यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईमधील सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान खासदार केसरी मैदान मित्रांनो येत्या 19 फेब्रुवारीला शिवजयंती पण मित्रांनो आहे. त्याच दिवशी मित्रांनो हे मैदान संपन्न होत आहे. त्याच्यामुळे या मैदानात सर्व रथी महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो आपल्याला दिसतील. कारण प्रथम क्रमांक तुम्ही बघताय थार गाडी आहे, तसेच द्वितीय क्रमांक बुलेट आहे, तृतीय क्रमांक मला वाटते पल्सर गाडी आहे. पुढील पारितोषिक मित्रांनो तुम्ही बघताय. तसेच प्रवेश फी आहे 5200 रुपये. मित्रांनो, थारचं मैदान आहे, तर मुंबईकर असतील मित्रांनो किंवा नाशिककर असतील त्यांनासुद्धा मित्रांनो हे मैदान, मुंबईकरांना तर मित्रांनो हे मैदान खूप जवळ आहे. त्याच्यामुळे मित्रांनो खरंच चांगलं असे आयोजनात मित्रांनो हे मैदान पार पडेल. आणि या मैदानात सगळेच आपल्या मित्रांनो टॉपच्या नंदी आपल्याला दिसतील. तर तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल या थारचा मानकरी? कारण सर्व रथी महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसतील किंवा नवीन चेहरासुद्धा मित्रांनो थारचा मानकरी होऊ शकतो. तर कमेंट करून नक्की सांगा कोण होणार थारचा मानकरी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. मुंबईमधून या मैदानात कसं जायचं सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला देणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.